नागरिकांनी गर्दी करू नका. वारजे कर्वे नगर क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका. नदीच्या पाण्याची पातळी वाढत आहे.
सगळ्यांनी बॅरिकेडच्या मागे थांबायचं आहे.
नागरिकांनी गर्दी करू नका. ताबडतोब बॅरिकेडच्या मागे जा.
पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. सगळ्यांनी बॅरिकेडच्या बाजूला थांबायच्या, मागच्या साईडला आपापल्या टू व्हीलर काढून घ्या.
भागातला रोड बाहेर आहे रोड आणि प्रशासनाकडून सूचना दिल्या जातात आणि आपण बघू शकतो की असं महानगरपालिका असो किंवा पोलीस प्रशासन असो किंवा
गर्दी करू नका. नागरिकांनी गर्दी करू नका.
खडकवासला धरणातून पंचेचाळीस हजार क्युसेस पाण्याचा प्रवाह सोडलेला आहे. नदीपात्रात पाणी वाढल्याने नागरिकांसाठी सूचना आहे, सर्वांनी
हा नदीपात्रातला भाग आहे. आपण बघू शकतो की लाखोच्या टू व्हीलर असतात आणि या भागात लोकवस्ती पण आहे आणि इथं श प्रशासनाकडून सूचना केल्या जातात की नदीचा प्रवाह वाढणार आहे, पाण्याचा प्रवाह, तर सुरक्षित जागी जावं असं आपण बघू शकता. या भागात घर सोडलं, इथं राहणारे जे भा लोक आहेत त्यांना सूचना दिल्या जात आहेत आणि पोलीस प्रशासन असो किंवा आणि असे बॅरिगेट्स पण लावून महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा. आणि हे बघू शकतो पाण्याचा प्रवाह पूर्णपणे वाढत आहे. पूर्ण पाण्या नदीलगतचा जो रोड आहे तो पूर्णपणे पाण्यात आहे.